नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करटुलीची भाजी बनवणार आहे. याला असे हिरवे काटे असतात वरनं, पण ते शिजल्यानंतर अजिबात लागत नाही कडक वगैरे. तर आता सुरुवातीला हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याला कापून घ्यायचं आहे. आता याची मागची बाजू कट करायची आहे आणि पुढची बाजूही कट करायची आहे. मध्ये असं कापायचं आहे. आणि ह्या ज्या बिया आहेत ह्या कोवळ्या आहेत. जर खूप कडक बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत. हे पहा, यामध्ये असं कारल्यासारखी कडक अशा ह्या बिया निघतात, तर त्या सर्व काढून टाकायच्या आहेत. म्हणजे शिजल्यानंतर ते खाताना दाताला टसटस लागत नाही. तर या प्रकारे हे काढून घ्यायचं आहे व चिरून घ्यायचे आहे. हे पहा, या प्रकारे हे इथे या प्रकारे उभे असे मी हे कापून घेतलेले आहेत. आणि एक कांदा हा उभा चिरलेला आहे. आता भाजी फोडणीला टाकूया. तेल टाकायचं आहे. इथे मी 2.5 पळ्या हे तेल टाकणार आहे. इथे 2.5 पळ्या हे तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आहे, अगदी थोडी घालायची आहे. आणि त्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आहेत. उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद घालायची आहे आणि चवीनुसार हे लाल तिखट घालायचं आहे. मला जेवढं तिखट किंवा कमी तिखट हवं आहे तेवढं लाल तिखट घालायचं आहे. आणि त्यानंतर हे सर्व यामध्ये टाकायचं आहे. गॅस हा बारीक करायचा आहे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि त्यावर पाणी टाकायचं आहे. म्हणजे भाजी ही वाफेवर छान अशी शिजते. आता मी इथे थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि 4 ते 5 ह्या लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि याचा जाडसर कूट आता करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यातही तुम्ही कुटू शकता. हे पहा, या प्रकारे हा जाडसर मिक्सरमध्ये करून घेतलेला आहे मी.
का शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, कारण कांदा ऑलरेडी त्यामध्ये घातलेला आहे. आवडीनुसार तुम्ही या शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करू शकता. आता हे आधीमध्ये हलवायचं आहे. हे पहा, मस्त असं याचंच याला पाणी सुटलं जातं आणि यामध्येच ते शिजतं खूप छान. एक दोनदा झाकण ठेवून हलवून द्यायचं आहे. आता परत झाकण ठेवायचे. हे पहा, इथे ही भाजी लवकर शिजते, अगदी शिजलेलीच आहे आता. आता यामध्ये हा दाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हलवून द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी शिजली आहे, मऊ मऊ एकदम, खूप पटकन शिजते. हे पाहू शकता, यामधलं सर्व पाणी हे आटलेलं आहे. आता गॅस हा बंद करायचा आहे. पण ही भाजी शिजवताना त्यावर एक ताट ठेवून त्यावर पाणी टाकायचं असतं, कारण भाजी ही लवकर शिजली जाते आणि त्याला पाणी ही वाफेमुळं सुटलं जातं. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही करटुल्याची भाजी नक्की बनवा, खूप छान होते आणि खूप पटकन होते. फक्त कापायला थोडासा वेळ लागतो.